नमस्कार मैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बत्तीस साईजचं डायरेक्ट कपड्यावरती Princes Cut ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं याची अगदी सोपी पद्धत सांगितलेली आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे बघू शकता मी ऐंशी सेंटीमीटर इथे अस्तर घेतलेला आहे आणि बंद बाजू माझ्याकडे आहे. चला तर मग आपण ब्लाऊजवरती याची पूर्ण उंची बघूया किती आहे ती. तर इथे ब्लाऊजवरती पूर्ण उंची आलेली आहे तेरा इंच. तर इथे खालच्या बाजूने अस्तरवरती अगोदर अस्तर सरळ करून घ्यायचं आहे, कोस वगैरे असतो ब्लाऊजला त्याच्यामुळे अस्तराला. तर इथे बघा पूर्ण उंचीमध्ये मी एक इंच प्लस केलेला आहे. तुमची जेवढी उंची असेल तेवढी त्याच्यात एक इंच प्लस करायचं आहे बॅक पार्टसाठी. तर इथे बघा मी तेरा प्लस एक इंच चौदा इंचावरती मार्किंग केलं आणि इथे गळ्याचं शोल्डर मी इथे चेक केलं तयार ब्लाऊजचं, तर इथे आलेलं आहे दहा इंच, कारण की पाठीमागचा गळा हा डीप आहे त्याच्यामुळे. तर इथे बघा त्याच्या अर्धा आपल्याला टाकायचा आहे पाच इंच. तर पाठीमागच्या गळ्यावरती आपलं शोल्डर आणि मुंड्याचं माप आहे ते डिपेंड असतं. जेवढा तुमचा डीप गळा तेवढं शोल्डर आहे ते कमी येत असतं. जर तुम्हाला चार्ट हवा असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता डीप गळ्यानुसार शोल्डर आणि मुंड्याचं मार्किंग कसं करायचं. तर इथे बघा शोल्डर घेतलेला आहे पाच इंच, मुंडा घेतला साडेपाच इंच आणि त्याची रेषा आखून घेतली. आणि इथे बघा मी आठ इंच छातीचा चौथा भाग टाकलेला आहे, बत्तीस इंच छातीचा चौथा भाग आठ इंच टाकला आणि दोन इंच शिलाई मार्जिन टाकलेला आहे. आणि खालच्या साईडला सात इंच कमरेचा चौथा भाग टाकलेला आहे, प्लस एक इंच टक्ससाठी घ्यायचा आणि पुढे दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. तर इथे बघू शकता कोपऱ्यातून आपल्याला इथे सव्वा इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा. तर अगदी सोपी पद्धत आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे बघा मुंड्याचा आकार पण बघू शकता किती परफेक्ट आलेला आहे. तर इथे मी गळा रुंदी घेतलेली आहे सव्वा दोन इंच. तुम्ही तुमचा गळा तुम्हाला जर ब्रॉड हवा असेल तर तुम्ही अडीच इंचसुद्धा घेऊ शकता. तर इथे पाठीमागचा गळा आता मोजून घेते. तर मागचा गळा मोजून घ्यायचा आहे तुमचा जेवढा काही असेल, किंवा खालच्या साईडने असं मार्किंगसुद्धा करू शकता. तर येथे बघू शकता मी गळ्याचं मार्किंग केलेलं आहे साडेदहा इंचावरती. जर दहा इंच गळा असेल तर अर्धा इंच शिलाई मार्जिन वाढवायचं आणि साडेदहा इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. आणि ते खालच्या साईडला गळा रुंदी तुम्ही वाढवू शकता. तर इथे बघा त्याचा बॉक्स मी आखून घेतला. तर याच्यामध्ये तुम्ही आता पान गळ्याचा शेप देऊ शकता, चौकोनी गळ्याचा शेप देऊ शकता. तर इथे बघा आता टक्ससाठी काय करायचं, शोल्डरच्या मध्यावरती एक पॉईंट देऊन घ्यायचा आणि खालच्या साईडला एक मार्किंग करायचं आणि अर्धा अर्धा इंचाचा हा टक्स देऊन घ्यायचा आहे, पाठीचा टक्स, आणि ते पाव इंच खाली घ्यायचं आहे. आणि फिटिंगच्या इथे दुसरी टिप्स बघा, अर्धा इंच वरती जायचं आणि टक्सपर्यंत अशी तिरकी रेषा आखून घ्यायची. ही एक महत्त्वाची टिप्स आहे बॅक पार्टमध्ये. आणि जर शोल्डर तुमचं उतरत असेल तर गळ्याच्या साईडने अर्धा इंचावरती शोल्डर उतार दिलेला आहे बघा. तर ह्या तीन टिप्स लक्षात ठेवा. तर इथे बघू शकता मी पान गळ्याचा शेप या पद्धतीने काढून घेतलेला आहे.
तर या पद्धतीने गळ्याचा आकार आहे तुम्ही देऊन घेतला. तर अगदी परफेक्ट आपला बॅक पार्ट रेडी झालेला आहे. आता फ्रंट पार्टचं आपण कटिंग करून घेऊया. फ्रंट पार्टचं कटिंग करायच्या अगोदर काय करायचं, पुढच्या साईडला पाव इंच आपलं हुकाय पट्टीमध्ये जातं तेवढं सोडून द्यायचं. आणि इथे बघा जेवढं आपण बॅक पार्टला शोल्डर घेतलेलं होतं तेवढंच इथे पण घ्यायचं आहे फ्रंट पार्टला पाच इंच. तर बघा मी या पद्धतीने शोल्डरचं मार्किंग केलं पाच इंचावरती आणि खाली साडेपाच इंच आपल्याला मुंड्याचं मार्किंग करायचं आहे. तर इथे छातीचा चौथा भाग टाकायचा आहे आपल्याला, त्याची सरळ रेषा आखून घेतली अगोदर. साडेपाच इंच मुंड्याचं मार्किंग केलेलं आहे बघा आणि पाच इंच शोल्डरचं मार्किंग आहे. ठीक आहे, इथे मुंड्याच्या मार्किंगपासून पुढे सरळ रेषा आखून घेतली छातीची. तर इथे बघा बॅक पार्टमध्ये आपण पूर्ण उंची चौदा इंच घेतलेली आहे. तर फ्रंट पार्टमध्ये आपल्याला पावणे पंधरा इंचावरती घेऊ शकता किंवा पंधरा इंच पण घेऊ शकता. ठीक आहे, तर इथे पाऊण इंच किंवा एक इंच वाढवू शकता तुम्ही फ्रंट पार्टमध्ये, आपल्याला पफसाठी हे एक्स्ट्रा वाढवायचं असतं. तर इथे बघा मी झूम करून दाखवते, चौदा इंच उंची आहे तर मी पाऊण इंच वाढवून पावणे पंधरा इंचावरती मार्किंग केलं. आणि इथे कोपऱ्यातून आपल्याला पाऊण इंचावरती करायचं आहे, म्हणजे एक रेषेला एक इंचाला सॉरी पाव इंच कमी. आणि त्याचा मुंड्याचा शेप आखून घेतला. आठ इंच छातीचा चौथा भाग येतो, तर आठ इंचावरती मार्किंग केलं आणि पुढे दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. थोडंसं झूम करून दाखवत आहे म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपला फ्रंट पार्ट. इथे बघा दोन इंचावरती मी गळा रुंदीचं मार्किंग केलं आणि खालच्या साईडला साडेसहा इंच मी गळ्या उंचीचं मार्किंग केलेलं आहे. सहा इंच गळा उंची आहे तर अर्धा इंच प्लस करायचं आणि साडेसहा इंचावरती मार्किंग करायचं. खालच्या साईडने तुम्ही गळा रुंदी वाढवू शकता तुमच्या आवडीप्रमाणे आणि असा गोलाकार गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे त्या बॉक्समध्ये. ठीक आहे, तर इथे बघा कमरेचा चौथा भाग टाकायचा आहे आपल्याला, जेवढी तुमची कंबर आहे तेवढी. तर इथे मी सात इंच कमरेचा चौथा भाग टाकला प्लस एक इंच दोन्ही पार्ट आपल्याला साईड पार्ट जोडण्यासाठी जातं आणि पुढे दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. ठीक आहे, या पद्धतीने मार्किंग करून घेतलं. आता टक्स पॉईंट आपण कसा टाकायचं ते बघा. तर मी इथे टक्स पॉईंट देत आहे साडेनऊ इंचावरती. अपेक्स पॉईंट म्हणू शकता तुम्ही, टक्स पॉईंट म्हणू शकता. तर साडेनऊ इंचाची रेषा मी आखून घेतली आणि इथे बघा जेवढी तुमची छाती आहे त्याच्यात आपल्याला पॉईंट देऊन घ्यायचा आहे. समजा बत्तीस इंच छाती आहे तर थ्री पॉईंट टू इंच आलं, तर इथे खालच्या साईडला मार्किंग केलं थ्री पॉईंट टू इंचावरती आणि त्याच्यात थोडंसं अर्धा इंच वाढवून घ्यायचं आणि वरती मार्किंग करून घ्यायचं. तर मी इथे पावणे चार इंचावरती मार्किंग केलेलं आहे बघा. तर ही अगदी सोपी पद्धत आहे आडवा आणि उभा टक्स टाकायची. नक्की या पद्धतीने ट्राय करा. आणि आता हे पॉईंट आपण जोडून घेऊया.
आणि पुढे दीड इंच मी टक्स सॉरी पफसाठी घेतलेला आहे आणि वरती दोन इंच घेतलं. ठीक आहे, पफसाठी दीड इंच वाढवलं आणि वरती दोन इंच घेऊन असा हा आपल्याला शेप आहे तो मुंड्यामध्ये देऊन घ्यायचा आहे. तर इथे बघा हे एक्स्ट्राचं दीड इंच घेतलेलं होतं ते पुढे मी वाढवून घेतलं लगेचच. आणि आता हा आकार कसा दे दिलेला आहे बघा, तर गोलाकार शेप द्यायचा आणि वर एक इंचापर्यंत यायचं आणि असा फ्रेंच कर्वच्या साह्याने शेप देऊन घ्यायचा प्रॉपर गोलाकार परफेक्टमध्ये. जसा आपला छातीचा आकार गोलाकार असतो तसा सुंदर गोलाकार शेप द्यायचा. तर किती परफेक्ट आपला शेप आलेला आहे बघू शकता प्रिन्सेस कटचा. आणि ते पाव इंच थोडंसं खाली घ्यायचं आहे, ज्या पद्धतीने आपण बॅक पार्टला घेतलं सेम त्याच पद्धतीने. आणि ते वरती आपला फ्रंट पार्ट जोडण्यासाठी जेवढं जातं तेवढं मार्जिन घेतलं मी एक इंच. साईड पार्टला जोडण्यासाठी जातं प्रिन्सेस कट आणि साईड पार्ट. ठीक आहे, तर इथे बघा या पद्धतीने आपण एक इंच वाढवले होतं तिथपर्यंत आपल्याला शिलाई मार्जिनच्या इकडे क्रॉस आखून घ्यायचा आहे आणि हुकलूक पट्टीकडे असं क्रॉस आखून घ्यायचं आपल्याला. आणि ते थोडंसं कोपऱ्यामध्ये पाव इंच मी टक्ससाठी घेतलेला आहे, म्हणजे सुंदर पफ येतो आपला. तर केलेल्या मार्किंगवरती आपण कटिंग करून घेऊया लगेचच. व्हिडिओ थोडा फास्ट वाटत असेल तर तुम्ही थोडंसं स्पीड पण कमी करू शकता, तिथे सेटिंगमध्ये तुम्हाला जाऊन करता येतं. नक्की एकदा ट्राय करा किंवा व्हिडिओ तुम्ही पाठीमागे घेऊन परत एकदासुद्धा बघू शकता, कारण की भरपूर व्हिडिओ मी आता प्रिन्सेस कटचे टाकलेले आहेत, स्टेप बाय स्टेप तुमच्या सहज लक्षात येणार आहे. तर इथे बघा व्यवस्थित मी कटिंग करून घेतलं आणि कोपऱ्यातला टक्स आहे तो मी नंतर कट करणार आहे मुंड्यातला फ्रंट पार्टचा. ठीक आहे, तर इथे बघा अर्धा इंच वरची सोडून मी इथे मुंड्याचं किती मार्किंग येत आहे ते बघितलं बाहीसाठी. या पद्धतीने तुम्ही पण चेक करायचं आहे. त्याच्यामध्ये आपण बाहीचं कटिंग करून घेऊया. तर इथे पावणे दहा इंच येत होतं, तर असाच मी गळ्याचा शेप चेक करत बघा पावणे दहा इंचावरती घडी घालून घेतली. तर या पद्धतीने सुद्धा तुम्ही बाहीची घडी चेक करू शकता. तर डबल फोल्डमध्ये मी इथे कापड ठेवलेलं आहे. तर इथे बाहीची उंची साडेतीन इंच आहे, तर मी साडेचार इंचावरती मार्किंग करून घेतलं. एक इंच प्लस करायचं आहे पूर्ण उंचीमध्ये आणि या पद्धतीने सरळ रेषा आखून घ्यायची. इथे वरच्या साईडने दोन इंचावरती मी कॅप हाईट टाकलेली आहे आणि असं बाहीचा आपल्याला मुंडा चेक करून घ्यायचा किती येत आहे, तर इथे येत होता साडेसात इंच. या पद्धतीने बाहीचा आर्महोल आपल्याला साडेसात इंच परफेक्ट फिटिंगचा भेटलेला आहे. आणि ते बंद बाजूकडून एक इंचावरती मार्किंग केलं आणि साडेसात इंचापर्यंत ते मार्किंग आपल्याला घेतलेलं आहे, त्याचा मध्य करायचा आणि त्याच्या खाली अर्धा इंचावरती मार्किंग करायचं. आणि मार्किंग पाठीमागच्या मुंड्याचं मार्किंग करताना बघा मध्यातून खाली असा थोडासा पाव इंचावरती आकार घ्यायचा आणि फ्रंट पार्टचा आकार देताना पुढून अर्धा साईड अर्धा इंचावरती मार्किंग करून जे आपण मध्यावरती अर्धा इंचावरती मार्किंग केलेलं तिथपर्यंत गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, तर ही पण पद्धत सोपी आहे, एकदा नक्की ट्राय करा. बाहीची एकदम परफेक्ट बाही बसते. आणि खालच्या साईडला जेवढा दंडघेर आहे त्याचं मार्किंग करायचं पाच साडेपाच इंच आणि पुढे दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर बघा आता बाही मी सरळ करून दाखवते, मध्यावरती कट्स मारलेला आहे.
अगोदर एक इंचापासून बंद बाजूकडून आपण शेप दिला पाठीमागच्या मुंड्याचा, नंतर अर्धा इंचापासून पुढच्या मुंड्याचा शेप दिला. खालच्या साईडने खोलगट अर्धा इंचावरती बघू शकता. इथे फ्रंट पार्टला मी क्रॉस मार्किंग केलेलं आहे, म्हणजे आपल्याला बाही स्टिचिंगच्या वेळेस लक्षात येतं आपला खोलगट भाग हा पुढच्या साईडचा असतो आणि पाठीमागचा भाग बघू शकता थोडासा वरतून असतो आपला. तर बाही पण आपली परफेक्ट कटिंग करून झालेली आहे. आता मेन फॅब्रिकवरती मी तुम्हाला हे सर्व पार्ट ठेवून डायरेक्ट लगेचच आपण कमीत कमी वेळात ब्लाऊज कसा कट करायचं ते बघूया. तर सर्व पार्ट मी कशा पद्धतीने ठेवलेले आहेत बघा. काठावरती मी बाहीचं कटिंग केलेलं आहे आणि सरळ कट करून घेतलेला आहे. इथे बॅक पार्ट आपण कट करून घेऊया. बंद बाजूवरती बॅक पार्ट नेहमी कट करायचा आहे आपल्याला न विसरता. आणि आता साईड पार्ट आणि प्रिन्सेस कटोरी आपण कट करून घेऊया. अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन सोडायचं आहे मेन फॅब्रिकला, नंतर ते आपण अस्तरच्या बरोबरीने कट करून घ्यायचं असतं. तर बघा सर्व पार्ट आपले कट करून रेडी झालेले आहेत. आता शिल्लक राहिलेल्या कपड्यामध्ये मी लगेचच क्रॉस पट्टी कट करून घेतलेली आहे गोटसाठी. तर तुम्ही सव्वा इंचाची ही पट्टी कट करून घ्यायची आहे. तर इथे मी पट्ट्या कट करून घेते. तर गोट लावायची पद्धत पण माझी खूप सोपी आहे मैत्रिणींनो, त्याच्यासाठी सेपरेट व्हिडिओ अपलोड केलेला आहे माझ्या चॅनलवरती. तुम्ही एकदा जर तो व्हिडिओ बघितला ना तर नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत त्यांनासुद्धा सहज अगदी परफेक्ट गोट येणार आहे. तर नक्की चॅनलवरती जाऊन बघत चला. तर इथे बघा मी हुकाई पट्टी तसेच कमरपट्टी पण काढलेली आहे शिल्लक राहिलेल्या अस्तरच्या कपड्यामध्ये. तर इथे बघा तीन इंचाची लूकपट्टी काढायची आहे आणि सव्वा इंचाची आपल्याला हुकपट्टी काढायची असते. तर या पद्धतीने जर तुम्ही परफेक्ट कटिंग केलं तर तुमचा ब्लाऊज अगदी परफेक्ट बसणार आहे फिटिंगमध्ये मैत्रिणींनो. तर इथे बघा आपल्याला प्रिन्सेस कटोरीला पुढच्या साईडला पण कमरपट्टीला जोडायला लागणार आहेत पट्ट्या, म्हणून मी त्या पण कट करून घेतल्या. तर अगदी कमीत कमी वेळात मी तुम्हाला बत्तीस साईजचा Princes Cut blouse अगदी सोप्या पद्धतीने कट करून दाखवलेला आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला काही समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून तुम्हाला कोणतं कटिंग हवं असेल तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगत चला. मी तुमच्यासाठी डेली व्हिडिओ बनवत असते. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करायचं आहे आणि लाईक केल्यानंतर हाईपचा ऑप्शन येतो तो पण दाबायला विसरायचा नाही. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.